ब्रॉड टू यू बाय पालवी अॅग्रिको पालवी अॅग्रिको भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि बी टू सी e ई कॉमर्स प्लॅटफॉर्म शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार मोबाईलच्या एका क्लिक वर एक जसा तुम्ही मुंबईत मोर्चा काढला त्यानंतर आता ओबीसी सुद्धा मुंबईत महामोर्चा होतोय दसऱ्यानंतर आठ किंवा नऊ तारखेला हा मोर्चा मुंबईत पार पडणार लोकशाहीचा अधिकारी कोणी करू शकतो लोकशाही मारत आहे सगळ्याला कोणी आंदोलनं करू शकतं निदर्शनं करू शकतं मोर्चाही काढू शकतो आमचं भांडण सरकारशी ते सरकारला कर म्हणतील पण आम्ही त्यांचं सरकार नाही करणार हा आम्ही काढलं की निघेलेच आमच्या मागं मोर्चा घेऊन आम्ही उपोषणाला बसलं की निघेलेच शेळीचं शेपूट निघाले मागच आमच्या एवढं एवढू शकते हालीत शेपूट आम्ही तसे नाही वागणार आम्ही मराठी येत असल आम्ही लोकांच्या लेकराचं वाटू नाही करत तुम्ही करता वाटवळं आम्ही जसं करतो तसं आम्ही बैठक घेतल्या त्यांनी घेतल्या हा मला महामंडळ दिलं की लगेच त्यांना पाहिजे आम्ही असं ते बघा फळ असतं माग हिंडत असं शर्टाच्या कोपऱ्याला धरून मागं मागं माग माग चल मागत मागत हे दे मला लेमन गुळी दे मला मला चॉकलेट खाल्लं चॉकलेट मग मला दे मग ते खाली का असताना पण दे दुसऱ्यांनी खाऊन चोखून टाकून दिलेलं जरी असलं तरी आम्हाला आम दी आम्हाला सारथी असली की लगेच आम नि द्या लागे आम्हाला द्या आम्ही असे रडके नाहीत आम्हाला मंत्रिमंडळाची उपसमिती दिली की आम्हाला द्या असले नाहीत आम्ही आम्ही लढून मिळवतो लोकाला दिलेवर त्याच्यावर जळून आम्हाला तसंच द्या नाही म्हणत आम्ही आम्ही आमच्यात कुवत आहे आमच्यात इच्छाशक्ती आहे आम्ही मॅनेज होत नाहीत फुटत नाहीत राजकारणासाठी काम करत नाहीत जातीसाठी करतो आम्ही गरिबासाठी करतो आणि ते आम्ही लढून मिळवतो असं आमचा मुंबाईल मोर्चा चालला गेला की आम्ही तुमच्या मागेच येणार आहे असे म्हणणारे आम्ही नीत आम्ही उपोषणला बसलो की आम्ही लगेच तुमच्या जवळच येऊन उपोषणला बसणार असले आम्ही नित आम्ही फुकट भांडण निघत नाही येत आम्ही खुनशी नाही येत मुद्दाम ओबीसीत मराठ्यात भांडं लावून द्यायचं आणि मोकळं व्हायचं असले काम आम्ही नाही करत आणि कर। तुमची सगळी प्रक्रिया ती आहेत त्यामुळे आम्ही आम्ही त्याला फडत नाही पड आम्ही जिकडे सभा घेईन तिकडे जाणला घ्यायची आम्ही जिकडे दौरा टाकतो तिकडे जाणला घ्यायचं ते असले इतके तुच्छ विचाराचे नाही आम्ही मराठी आम्ही उच्च विचाराचं काम करतो आणि भविष्याचा विचार करतो ओबीसी मराठा वाद नाही झाला पाहिजे हे असे काम करतो आम्ही ते प्रत्येकाला अधिकारी प्रत्येकजण काढू शकतो पण आपल्या जी आरला शब्द सुद्धा बदलायचा नाही सरकारला सांगतो धक्का सुद्धा लागला नाही पाहिजे नसता महाराष्ट्रात ना एक बी नेत्याला फिरवून ने जाणार तिकडे मोर्चे काढा काय करायचं करा आम्हाला काय देणं घेणं नाही दे त्याचं सरकारने आमच्या जे आरमध्ये एवल्यावल्याचं ऐकून जर काय खोड केले रे बाबा तर असे मराठी पुन्हा देशाने काच बघितले नसते आणि फडणवीस साहेबांना चांगलं माहिती शिंदेसाहेबाला माहिती आणि ना दादाला चांगलं माहिती आपण बोलत नाही त्यांना जे बोललो ते करतो आपण करोडो येईन म्हणलं करोडोच येत असते पुन्हा या महाराष्ट्रात असा मराठा देशात आणि जगात कोणी बघितल्याच नसन इतक्या ताकतील मराठी रोडवर येणार मग महाराष्ट्रातले रस्ते रस्ते ब्लॉक होणार सगळे एक बी नेता जवळ आमचं आरक्षण मराठ्याचं मिळत नाही पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातलं सध्यातली ही प्रोसिजर सुरू आहे तोपर्यंत महाराष्ट्रात नेता करून देत नाही आले हे पण ध्यानात ठेवा मग तुम्ही मला तर लावू नका फडणवीस साहेब सांगतो म यांना दिला नका त्याचं ऐकून झालंय मराठ्यांचं सरकारचं चांगलं तर हीच भूमिका शेवटपर्यंत फडणवीस साहेब तुम्ही टिकवा त्यांचं ऐकून जर आमचा नरडीचा वोट घेतला तर सुट्टी नाही मग मराठवाड्यातला सगळा मराठा हा कुणबी आहे आणि आम्हाला ते प्रमाणपत्र पाहिजे बाकीचं आम्हाला काय माहीत नाही मोर्चे काढा तिकडं मोर्चे काढा फोरचे काढा काय काढा काढा आम्हाला काय माहीत आणि आम्ही लोकांची बरोबरी नाही करत हा आणि आमची बरोबरी कोणी नाही करू शकत एवढे कच्चे नाहीत आम्ही एवढे मेलेले दूध पिलेले नाहीत फक्त आम्ही संयमा चाललंय आमचे की नको वादावादी नको शांततेनं घ्या आणि मराठ्यांनाही नाही सांगतो एकदा अंबलबाजू नको तर शांतते घ्या हा भाषाला भाषाच देऊ शब्दाला शब्द देऊन त्यांची जशी तयारी असेल तसं काय दा कायचं नापू काय कमी नाहीत लई येत आपण बी एका एक जिल्ह्यात आठ आठ नऊ नऊ दहा दहा लाख येत आपण घ्यायची गरज नाही सगळं मायक्रो ओबीसीचं याचं त्याचं वाटतोळ करून टाकलं यांनी आणि स्वतःला ओबीसीचं नेते समजित सगळ्या साडेतीनशे जातीचं दोन तीन जातींनाच आरक्षण खाल्लं सगळं आणि लोकांना शिकीत शानपणा